विदर्भाची मध्यकाशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कामठा गावात संत श्री जयारामदास उर्फ लहरी बाबा यांच्या एकशे तीनाव्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून यावर्षी पहिल्यांदा कृषी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं. या कृषी प्रदर्शनात गोंदिया जिल्ह्यातील हजारो शेतकऱ्यांनी हजेरी लावत कृषीविषयी माहिती जाणून घेतली. या प्रदर्शनात विविध कंपन्यांनी आधुनिक कृषी यंत्रसामुग्रीचं प्रदर्शन ठेवण्यात आलं होतं. शेतकऱ्यांनी आधुनिक शेतीसाठी आवश्यक तंत्रज्ञान, माती सुधारणा, पीक संरक्षण, नवीन बियाणं आणि यांत्रिकीकरण याबद्दल मार्गदर्शन घेतलं. या प्रदर्शनामुळे शेतकऱ्यांच्या उत्पादन क्षमतेत वाढ करण्यास नक्कीच मदत होणार असल्याचं आयोजकांनी सांगितलं. संत श्री जयरामदास उर्फ लहरी बाबा यांनी विदर्भाला आपली कर्मभूमी मना मानत या ठिकाणी समाज प्रबोधनातून अनेक सामाजिक कार्य केल्याने त्यांचे आज लाखो अनुयायी असून लहरी बाबांच्या या वर्षी एकशे तीनाव्या जन्मशताब्दी महोत्सव यावर्षी साजरा करण्यात येतोय. लहरी बाबांनी अतिशय सोप्या भाषेत आपल्या भजनांच्या माध्यमांनी, अभंगांच्या माध्यमांनी समाजाला उपदेश केले. व्यसनाधीनता, अंधश्रद्धामध्ये गुरफटलेल्या समाजाला भक्ती मार्गावर आणणं, चुकलेल्या लोकांना त्यांनी त्या अवस्थेतून आपल्या ज्ञानाच्या माध्यमातून बाहेर काढलं, अशी बाबांची ओळख असल्याने लहरी बाबा आज जरी आपल्यात नसले तरी त्यांच्या कार्याची दखल घेत त्यांचा एकशे तीनावा जन्मोत्सव सोहळा साजरा करण्यात येत असून लाखो भाविक या ठिकाणी दरवर्षी हजेरी लावतात. गोंदियाहून प्रतिनिधी अमरदीप बडगे.
काय सांगाल, कामठा या ठिकाणी आज आपण आलेला आहात, कृषी प्रदर्शन देखील पाहणी केली, काय सांगाल एकंदरीतच?
या देशाला तारणारा जो कोणी असेल तो शेतकरी आहे आणि शेतकरी जोपर्यंत प्रगती करणार नाही आणि उपकरणांचा उपयोग करणार नाही तोपर्यंत शेतीमध्ये त्याला अपेक्षित लाभ होऊ शकत नाही. आणि इथे एक हा एक जी नवी संकल्पना केली, या प्रत्येक वर्षी हा आपला सप्ताह इथे होत असतो परमपूज्य संत लहरी बाबा यांच्या जन्मोत्सवानिमित्त, परंतु यावर्षी हा जो एक नवीन उपक्रम सुरू केला स्वर्गीय गोपालबाबा अग्रवाल गोपालबाबा खरकाटे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हा आपण इथे कृषी प्रदर्शनी लावलेली आहे. निश्चितपणाने गोपालबाबा जे कृषीकरता झटत होते, संपूर्ण आयुष्य त्यांनी याकरता झटलेले होते, तर याचा त्यांचा वारसा पुढे घेऊन जाण्याकरता त्यांच्या मुलांनी हा कृषी प्रदर्शनाचा इथे आयोजन केलेलं आहे. मी शेतकऱ्यांना विशेष एक आवाहन करू इच्छितो की त्यांच्याकडे असलेली शेती उत्पन्न कितीही होत असेल, उत्पादन किती होत असेल, परंतु शेती वाचवून ठेवा. आता गरजेनुसार शेती विकणं किंवा किंमत चांगली येत आहे म्हणून शेती विकण्याचा हा जो प्रकार वाढत चाललेला आहे, कारण खूप पैसे देऊन जे शेती खरेदी करतात ते लोक शेती करत नाही. तर शेतीचा उत्पन्न टिकून राहावा, हा वाढावा याकरता शेतकऱ्यांनी शेतजमीन त्यांच्याकडे त्यांनी वाचवून ठेवावी, हे आवाहन शेतकऱ्यांना करू इच्छितो.
येऊन भेटी द्यायला.
शेतकऱ्यांना एकच आव्हान आहे की मेन खंत हे आहे की आप आता जी प पॅटर्न आहे जे धानाची, ते चेंज करून काही नवीन उत्पन्न घ्यायला पाहिजे, जेणेकरून आपल्या भागाचा विकास होईल, शेतकरी समृद्ध होईल आणि चांगले दिवस सोन्याचे पाहायला भेटतील शेतकऱ्याला. कारण की यावर्षी पण दुष्काळ हे अतिवृष्टी झाली आहे, त्याच्यामुळे पूर्ण महाराष्ट्रातसुद्धा खूप नुकसान झालेलं आहे. पण थोडा प्रमाण बा इकडच्या भागाला बरं आहे पिकाचं. तर शेतकऱ्यांना म्हणतो की आपण हिंमत हारावी नाही आणि इथे या प्रदर्शनीमध्ये एक मार्गदर्शन घ्या, त्याच्यात काही प्लॅनिंग्स वगैरे राहतात, योजना, त्याचे लाभ यांनी शेतकऱ्यांनी घेतलं पाहिजे, एवढं मी शेतकऱ्यांना विनंती करतो. आणि आजच्या दिवशी या कृषी प्रदर्शनानिमित्त मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. जय लहरी.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.